बॅटरीला चार्जिंगच कमी आहे आपल्या. जर्किंग घेत होता बोला.
कुठे आहे का?
एकदा होतं ना बोलणे.
मग ते मागे कपडे पडले थोडे दिवस थोडे.
वर ठेवी नसते. जेवण झालं का? हो, जेवण झालंय. जेवण करूनच बसलो. आणि घरी बघितलं, म्हटलं एक नंबर. कोण येणार? तुम्हीच तुम्हीच. लाईट नाही लावली का? लाईट लावली ना, आम्ही गाडीत बसलोय मनीष ताई. लाईट लावली. आप्पा दादा नमस्कार, जय मल्हार. नमस्कार ताई, नमस्कार नमस्कार, रामकृष्ण हरी. लाईट लावली पण आप्पा दादा, जेवण झालं का? मनीषाताई नमस्कार, जय मल्हार आहेत. नमस्कार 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 मनीषाताई, नमस्कार, जय मला. दुकानात जाऊन येतो, नंतर भेटू. हो हो, चालतंय आप्पा दादा. तिला सेल आहे बरं का ताई.
काय उडी उडी वागत आहे मग संपणारच नाही एक ना एक दिवस ते.
बस खाली, नको तू नको दिसू मोबाईल पुढं. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. पप्पू दादा, वहिनी साहेब, झालं का जेवण? हो, जेवण झाले दादा. तुमचं झालं का जेवण? आमचं झाले जेवण. थोड्या वेळ. थंडी आज काय एवढी नाही, मापातच आहे. जेवण बाकी आहे अजून. हो का दादा? आमच्याकडं आमचं झाले जेवण आणि बसले आता लाईव्हला थोड्या वेळ घ्यावं म्हटलं ना. कविता ताई आल्यात. कविता ताई म्हणतायत नमस्कार कविता ताई, रामकृष्ण हरी. झालं का जेवण कविता ताई? रामकृष्ण हरी. मनीषा ताई म्हणतायत भालेराव दादा नमस्कार, जय मल्हार.
खाली झोप. अशी इकडं कर. अशोक दादा आले, म्हणत आहेत नमस्कार ताई, शुभ संध्याकाळ. शुभ संध्याकाळ अशोक दादा. कविता ताई नमस्कार, जय मल्हार. मनीषा ताई म्हणत आहेत. अशोक दादा म्हणत आहेत लाईक डन. कविता ताई, झालं का जेवण? अशोक दादा नमस्कार, जय मल्हार. थोडा वेळ झोप, मग मी तुला मोबाईल देते, नाहीतर मग बंद करते लाईव्ह. झोप खाली, अर्ध्या तासच घेणार आहे. खाली सरकून झोप ना, म्हणजे मग तुला. अशोक दादा नमस्कार, जय मल्हार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ताई, मी खूप आजारी झाले होते, त्यामुळे लाईव्हला आले नव्हते ताई. हो का? मग ताई तुम्हाला पण नमस्कार, जय मल्हार. आता बरं आहे कविता ताई तुम्ही? काय तब्येत, काय दुखत होतं नेमकं? वातावरणच लय खराब आहे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. कविता ताई, बरी का तब्येत आता? लाईव्ह फॅमिलीतले खूपच मेंबर आपले आजारी पडलेत. दादा वहिनी नमस्कार, शुभरात्री. शुभरात्री, नमस्कार, रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. रामदादा म्हणत आहेत नमस्कार, नमस्कार. रामदादा, झाले का जेवण? काय झाले मंदाताईचं? स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. हर हर. आजूताई पण आजारी बरं का. लाईक डन, धन्यवाद, धन्यवाद. काळजी घ्या बरं का कविता ताई. हो हो, चालतंय चालतंय. रामकृष्ण हरी. निविताई, काय चाललंय? जेवण झालं का? जेवण झाले का आत्ताच? तुमचे जेवण झाले का? हो, आमचं पण जेवण झालंय. जेवण करूनच लाईव्ह चालू केली. रामकृष्ण हरी गाजरवाडीकर रामदाजी. सविताताई म्हणत आहेत. रामकृष्ण हरी गाजरवाडीकर रामदाजी. मनीषाताई नमस्कार. सविताई म्हणताय, मनीषाताई म्हणताय आरोटे भाऊ नमस्कार, जय मल्हार. नेहमी म्हणताय गोल गोल फिरू राहिले तुम्ही ताई मुळं बरं का. मनीषाताई म्हणतायत भालेराव दादा नमस्कार. मनीषा आणि दादा म्हणत आहेत माझं बाकी आहे जेवण रामदादा. नेवीताई नमस्कार, जय मल्हार. रामदादा म्हणत आहेत नमस्कार भालेराव दादा. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव. रामदादा म्हणत आहेत नमस्कार मनीषाताई. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव. सर्वांचं आपल्या लाईव्हवरती हार्दिक स्वागत. रामकृष्ण हरी. रामदादा आज आमच्या वावरात आलेत बाळूमामाच्या घरी. आज पालखी क्रमांक 1 आमच्या वाड्यात आलेला आहे. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. कविता म्हणते, दादा नाही का लाईव्हला? नाही, आता ते नाही, मीच लाईव्हला बसले. तर जस जसं जे ॲडजस्ट होईन. 3 लाईक केले आम्ही. हो हो, धन्यवाद. जसं वेळ भेटन जसं जे ॲडजस्ट करायचं. ज्या आमच्या दोघांपैकी कुणी एक जण लाईव्ह घेतं असं.
आमचे योगुताईचं काय चाललंय रामदाजी? तर वहिनी साहेब कुठं गायब होता एवढा दिवस? कुठं गेल्या होत्या माधुरीताई? कशी आहे तब्येत? काय काय मेनू होता जेवण करायला? कविता ताई म्हणत आहेत आज ना पोहे आणि रवा बनवला होता बरं का, आणि कुत्र्यांना चपात्या केल्या होत्या. नमस्कार नमस्कार. माधुरीताई म्हणतात कविताताई नमस्कार. मस्त. अरे वा, माधुरीताईचं आगमन झालं. हा ना, लय दिवस माधुरीताई गायब होत्या, आपल्या लाईव्हला नव्हत्या. मनीषाताई, माधुरीताई नमस्कार. जय मला. माधुरीताई तब्येत कशी आहे? बऱ्याच दिवसापासून आल्या नाही लाईव्हला तुम्ही. मनीषा आल्या नाही लाईव्हला. नमस्कार ताई. नमस्कार राकेश दादा. भालेराव दादा, तुमचे योग भांडे घासणे काय? भालेराव दादा, तुमच्या योगुताईचे भांडे घासायचं काम चालू आहे. दिनेश दादा म्हणतात जेवण झालं का वहिनी साहेब? हो दादा, जेवण झाले. जेवण झाले, लाईव्ह चालू केली. आणि माधुरीताई म्हणत आहेत गावी गेले होते वहिनी, परवा आले. हो का, त्यामुळेच म्हटलं लय दिवस. माधुरीताई, आज आपल्या वावरात बाळूमामाचे बकरं आलेले आहेत बरं का. बघा क्रमांक 1. दिनेश दादा म्हणत आहेत लाईक डन. मनीषाताई म्हणत आहेत ऋषी दादा नमस्कार. मनीषाताई म्हणत आहेत दिनेश भाऊ नमस्कार, जय मल्हार. दिनेश दादा जेवण झालंय का? ऋषी दादा तुमचं झाले का? ऋषी दादा म्हणत आहेत दिनेश कसा आहेस? मनीषाताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तर सर्वांनी छान छान कमेंट करा. दिनेश दादा म्हणत आहेत जय भीम मनीषाताई. तर सर्वांचं स्वागत. माधुरीताई हो का वहिनी, छान. बाळूमामाच्या नावाने चांग भलं, बाळूमामाच्या नावाने चांग भलं. हा माधुरीताई, आजच आपल्या वावरात वाडा आलाय. पालखी क्रमांक 1 आपल्या वावठाले. एका वावरामध्ये ना आपलं पालखी आहे आणि त्यांचे सामानाचे ट्रॅक्टर आणि एका वावरात वाघुरे लावल्यात बकरांना. तर अशी भरपूर गर्दी आज आपल्या घरापाशी. नाही मनीषाताई, जेवण नाही केलं. मनीषाताई म्हणतायत माधुरीताई भेटले होते काल मीनाक्षी मावशींच्या लाईव्हवर, त्या बोलल्या मी गावी गेलती. माधुरीताई म्हणत आहेत गोल गोल फिरत आहेत. हो, रेंजमुळं. वहिनी साहेब नेट प्रॉब्लेम आहे का? हो दादा. माधुरीताई म्हणत आहेत मनीषाताई तुम्ही आहात का? मनीषाताई म्हणतात माझं पण जेवण बाकी आहे अजून दिनेश भाऊ. माधुरीताई म्हणताय जय मल्हार ताई, जय मल्हार. बाळूमामाच्या नावाने चांगलं. दिनेश दादा म्हणत आहेत हो का मनीषाताई? तर बोला सर्वांनी पटपट आणि छान छान कमेंट करा. हो आहे ना मनीषाताई, मीच आहे धनगर ब्रँड ब्रँड माधुरीताई. <laughs> धनगर एक ब्रँड आहे आपल्या, मनीषाताई आहेत मुंबईवरून. तर बोला सर्वांनी पटपट. सर्वांचं स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान.
रामकृष्ण हरी राम. गोल फिरत इथं कुत्रे बसले बरं का ताई तिथं जाऊन. ते जागेवर. राकेश दादा, तुम्ही माझ्या लाईव्ह वरती बोलू नका बरं का. मेंबराला बोलू शकत नाही बरं का ऋषी दादा. हो का ताई? तुम्ही दोघांच्या भांडणामुळे आमची लाईव्ह नका खराब करू ऋषी दादा, प्लीज. हो राकेश दादा, तुम्ही माझ्या लाईव्ह वरती नका बरं का भांडणं करीत जाऊ. तुम्हाला मी लय वेळा सांगितलंय, तुम्ही दोघं पण माझे भाऊ आहात, त्यामुळे मी सांगते तुम्ही दोघं पण माझ्या लाईव्ह मध्ये तरी भांडणं करू नका. राकेश दादा, तुम्हाला यायचं असलं तर तुम्ही येऊ शकता, नाही तर नाही आले तरी चालेल, पण तुम्ही माझ्या लाईव्ह वरती दिनेश दादांना बोलू शकत नाही. रामकृष्ण हरी यशोदाताई, रामकृष्ण हरी अलकाताई, स्वागत आहे तुमचं. बरोबर आहे मनीषाताई साहेब. हो ना, तुम्ही तुमची भांडणं तुम्ही तुमच्या लाईव्ह वरती करू शकता ना, तुम्ही माझ्या लाईव्ह वरती माझी लाईव्ह खराब नका करू, कारण माझी लाईव्ह मेंबर खूप छान आहे. तर तुम्ही मला राकेश दादा यांच्यामुळं करता, पण माझी इतर काही लाईव्ह फॅमिली आहे ना, तर ही तुमच्यामुळं नाही का माझी लाईव्ह खराब होते राकेश दादा. आता ते चांगल्याच कमेंट करतात दिनेश दादा, तुम्ही अशा भंगार कमेंट करता ना, त्यामुळे नाही का माझी लाईव्ह खराब होते. त्यामुळे तुम्ही राकेश काही प्रत्युत्तर देत नाही, तर तुम्ही चांगल्या कमेंट करा ना, तुम्ही कशाला माझी लाईव्ह खराब करताय विनाकारण. मनीषाताई सुरुवात त्यांनी केली. आणि मनीषाताई म्हणतात जे चांगले आहेत आपल्याला माहिती आहे, तुम्ही पण चांगले पण असू बोलू नका ऋषी दादा. हो, तुम्ही माझ्या लाईव्ह वरती का पण माझ्या लाईव्हचा पिछा धरलाय तुम्ही? हातपाय धुवून तुम्ही आले का माझ्याच लाईव्ह वरती लगेच हे करता? माझी लाईव्ह फॅमिली खूप छान आहे, त्यामुळे तुमच्यामुळे ना माझी लाईव्ह खराब नको व्हायला बरं का राकेश दादा. ताई सुरुवात ते करत आहेत. भालेराव दादा म्हणतायत बाय वहिनी, तुम्ही तुमचं नाही का हे माझ्या लाईव्ह वरती भांडणं आणू नका प्लीज कोणी. बाळूमामाच्या नावाने चांगलं सर्वांना. तुम्ही सुरुवात केली ऋषी भाऊ, बघते बघते मी आता. हो ऋषी दादा, तुम्ही कमेंट टाकायला सुरुवात केल्या तर अगोदर दिनेश भाऊ चांगलंच बोलत होते, पण तुम्ही माझ्या लाईव्ह वरती नका हे करत जाऊ बरं का, तुम्हाला सांगते. आपलं गाव संगमनेर तालुका जिल्हा अहिल्यानगर. मनीषाताई म्हणताय दिनेश भाऊ नसला तर ऋषी भाऊ तुम्ही येत नाही का बरं? आणि आता लगेच एका मागे एक कमेंट यायला लागल्या, तर तुम्ही नाही का समजून घ्या निदान, आपल्यामुळं समोरच्याला त्रास नको व्हायला. चांगले माणसं निघून जातात ऋषी भाऊ, गप्प बसा आता. हो ना, तुम्ही नका माझी लाईव्ह खराब नका करू ऋषी दादा. दिनेश दादा चांगल्याच कमेंट करत आहेत. वहिनी साहेब तुम्ही सांगितलं नाही जेवण झालं का? हो दादा, माझं जेवण झालंय, जेवण करूनच लाईव्हला बसले. मनीषा ताई, दिनेश भाऊ आला का मागच येतो आणि काय पण कमेंट करतो भावा, असं करू नको ऋषी दादा. तेच ना मग मोठी ताई म्हणून त्या तुम्हाला सांगत आहेत, तर तुम्ही छान छान कमेंट करा ना ऋषी दादा. तुमच्यामुळे बघा भालेराव दादा पण निघून गेलेत, कारण ज्या लाईव्ह वरती भांडणं असतात तिथं लाईव्ह फॅमिली थांबत नाही शक्यतो.
जाऊ द्या वहिनी साहेब, बोलू द्या त्याला, काय पण बोलतो तो, तसं सोडा. पण त्याला नाही का विनाकारण समोरच्याला त्रास देणं मला बी नाही आवडत. आता दिनेश दादा चांगल्या कमेंट करतायत, तुम्ही त्या कमेंट करतायत. मनीष ताई म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. मनीषा ताई, तुम्ही एक कॉल करा. मनीषा ताई म्हणतायत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, जय भीम जय भीम जय भीम. लाईव्ह फक्त ही चांगलं बोलण्यासाठी असती, एकमेकांची कोणाच कोणाच सोबत ओळख नसती, त्यामुळे सर्वांनी चांगलं बोलायचं असते. जय भीम जय भीम. चालते, करते करते कॉल, एक मिनिट. हो, करा कॉल. जय भीम जय भीम दिनेश दादा, तुम्ही जेवले का दिनेश दादा? जय मल्हार जय मल्हार जय मल्हार. जय शिवराय राकेश दादा, जय शिवराय जय शिवराय जय शिवराय, जय शंभूराजय जय शंभूराजय, जय भवानी जय महाराष्ट्र. सर्वांनी लाईक करा पटापट. हो ना बालराव दादा, थांबा ना थोडा वेळ तुम्ही पण. नमस्कार नमस्कार दिनेश दादा, जय भीम भीम. दादा जेवले का अजून? आणि वहिनीचं आणि बाळाचं कसं आहे? लय दिवस खबर नाही घेतली मी. तब्येत कशी आहे बाळाची? जय जय शिवराय जय शंभूराजे. राकेश दादा, सागर दादा म्हणत आहेत हा. जय मल्हार जय मल्हार, जय भीम जय भीम. कविता ताई म्हणत आहेत 18 नंबर लाईक डन, धन्यवाद. जय मल्हार. आज आपली लाईव्ह फॅमिली खूप पटापट आली बाळूमामाच्या आशीर्वादाने. कविता ताई, दिनेश दादा, राकेश दादा, पुन्हा अजून कोण आहे, भालेराव दादा, मनीषा ताई, सर्व लाईव्ह फॅमिलीला सांगते आज आपल्या वावरात बाळूमामांची पालखी क्रमांक 1 आलेली आहे. जय मल्हार जय मल्हार. राकेश दादा म्हणतात आता काय आहे, राकेश दादा, आता ही लाईव्ह फॅमिली आहे का? आता 18 लाईक झाले तर 18 जणांपैकी आपण कोणालाच ओळखत नाही. मेन गोष्ट म्हणजे तर कसे कोण हे कोणालाच माहिती नाही. आपल्या कमेंटवरूनच समजतं आपल्याला फक्त का समोरचा माणूस कसा आहे आपल्या कमेंटवरून. ते का बरं तर कमेंटच्या माध्यमातून कशा कमेंट करतात समोरचे जण. दिनेश भाऊ तुम्ही जाऊ नका, थांबा. जय भीम जय भीम जय मल्हार. दिनेश दादा म्हणताय जय मल्हार. मनीषाताई म्हणताय जय हरी विठ्ठल. तर आज आपल्या वावरात आलेत भालेराव दादा, पालखी क्रमांक 1 बाळूमामाचे बकरं आलेत आपल्या वावरात. आणि आज अशी गर्दी आहे आमच्या वावरामध्ये तर माप सोडून आनंद आहे. पार वावरात एवढी गर्दी, आमटी भाकरीची पंगत आहे आज आपली. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. हो मनीषाताई, मी जात नाही आज. मनीषाताई म्हणतायत हर हर महादेव. जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल. सर्वांचं स्वागत अभिनंदन आपल्या लाईव्हवरती. फोन केलाय मालकीनबाई मी. हा दिनेश दादा म्हणत आहेत रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. भालेराव दादा म्हणत आहेत बाळा वहिनी तुमचे टकाटक आहे, त्यांना खुराक छान लावला आहे, तुम्हाला तर माहिती आहे ना. हो हो, माहिती माहिती मला. नमस्कार नमस्कार, हर हर महादेव, जय भीम जय भीम. परत भेटायला गेलते का बाळाला?
जय शिवराय, जय शिवराय. दिनेश दादा म्हणताय जय हरी विठ्ठल. रात्री बोलणं झालं होतं पप्पू दादाचं आणि माझं. रात्री कॉल केलता का? बाळूमामा जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा, जय बाळूमामा. धन्यवाद, धन्यवाद दिनेश दादा, मनीषाताई, भालेराव दादा, कविताताई. बाळूमामाच्या नावाने चांग बोल. कविताताई, आज आपल्या वावरात बाळूमामाचे बकरं आलेले. जय भीम, जय भीम. शिवराय, जय शिवराय, जय शिवराय. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. व्हिडिओ टाकला आहे बाळाचा वहिनी साहेब. हो हो, चालतंय, बघते. ताई बाई कुठं घेतले तिकडं झोप. जय मल्हार. रामकृष्ण हरी, जय हरी विठ्ठल, जय मल्हार. हो ना ताई, खूप छान बाळूमामाची बकरं आहे, आले आहे तुमच्या वावरामध्ये. खूप खूप ऐकून खूप मस्त वाटलं. हो, तर मग तेच ना, दुपारी 12 वाजता पालखी ते आले. एका वावरात पूर्ण वावर पूर्ण बिराडानीच भरले आणि एका वावरात पूर्ण वाघुरी लावल्यात. तर आज एवढा आनंद असेल आमच्या वावरात, एवढी फार गर्दीच तर गर्दी असेल आज. आणि आमटी भाकरी पण बनवल्यात, त्यांच्यासाठी पंगत आहे आपली आमटी भाकरीची. मी केला बंदोबस्त. हो, समजला आम्हाला मनीषाताई. जय शिवराय, जय शिवराय. मनीषाताई म्हणताय आता काय टेन्शन नाही दिनेश भाऊ, थांबा. जय भीम, जय भीम. मनीषाताई म्हणत आहेत हर हर महादेव, हर हर महादेव. नाही का दिनेश दादा चांगले बोलत होते विनाकारण येऊन, नाही का ते बी काही हे नाही, पण आपल्या एखाद्या लाईव्ह फॅमिलीला आपल्याच लाईव्हवरती येऊन बोलायचं म्हटल्यावर आपला आपण अपमानच होतो ना. तर तू कशाला बोलतो बाबा माझ्या लाईव्ह मेंबराला. ओम ओम मनीषाताई मी आहे लाईव्हला. हो मनीषाताई, मी आहे लाईव्हला. हर हर महादेव. तर त्यांना आता हे करून टाकले मनीषाताईनं. त्यांची नाही येणार कमेंट आता, आत्ताची लाईव्ह होईपर्यंत तरी नाही येणार. वहिनी साहेब तुम्ही बघितलं असतं असणं अगोदर त्यांनी माझं नाव घेतलं होतं. हो बरोबर आहे, तुम्ही चांगल्या कमेंट करत त्या अगोदर त्यांनी सुरुवात केली. मग ते काय माहिती दिनेश भाऊ, जाऊ द्या, ते प्रॉब्लेमच थोडासा सॉल्व करून घ्या दिनेश भाऊ. कसं आपल्याला आपल्या कामाकडं फोकस द्यायचा आहे, आपल्याला पुढं जायचं आहे. ह्या लोकांचं नसतं चॅनल नसतं काही, यांच्या पाठीमागं आडग्यात बसलं का हे लोक आणखीन आडग्यातपणा करतात. त्यामुळे आपल्याला जायचं आहे पुढं, आपण आपल्या कामाकडे फोकस करायचा, यांच्या नादी नको लागायला. कारण हे नाही का यांना काही काम नसतं, हे फुकट. दिनेश दिनकर दादा आलेत कुलाळ. दिनकर दादा म्हणतायत नमस्कार, नमस्कार, नमस्कार दिनकर दादा, रामकृष्ण हरी, जय महाराष्ट्र. भालेराव पवार नमस्कार. आप्पा दादा म्हणत आहेत, दिनकर दादा म्हणत आहेत जय महाराष्ट्र, जय हो, जय महाराष्ट्र, जय हो दिनकर दादा.
नाना. दिनेश दादा म्हणत आहेत, नाही मनीषा ताई अजून मी. मनीषा ताई म्हणत आहेत, हो दिनेश भाऊ, बरा झाला का एकदम? आणि भालेराव दादा म्हणत आहेत, आमचे मोठे गुरुबंधू आप्पासाहेब पवार नमस्कार. दिनकर दादा म्हणत आहेत, जय बाळूमामा, जय बाळूमामा. दिनकर दादा, तुमचं स्वागत आहे आमच्या लाईव्हमध्ये. रामकृष्ण हरी. झाले की नाही आपलं हे झालं का नाही, आरती वगैरे झाली की नाही? दिनेश दादा म्हणतायत, चला बरं झालं ताई. मनीषा ताई म्हणत आहेत, नमस्कार. तर सर्व लाईव्ह फॅमिलीच्या मनापासून अभिनंदन, स्वागत. मेंढपाळ धनगर, एकदा आमटी झाली का नाही सांगा पटकन, आमटी शिजली का नाही? जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा छान छान. <coughs> रामकृष्ण. आणि दिनकर दादा म्हणत आहेत, दिनेश दादा नमस्कार. दिनकर दादा, तुम्हाला दिनेश दादा नमस्कार म्हणत आहेत. मला असं वाटतंय मिस्टरच आहेत वाटतं ह्या आयडीवरून. दिनेश दादा म्हणत आहेत, हर हर महादेव, हर हर महादेव. तर सर एवढी मजा असणार आहे इथं. जय मल्हार तुला दिनकर भाऊ, जय बरं का. तर सर्वांनी लाईव्हला लाईक करा पटपट. इथं रेंजचा प्रॉब्लेम आहे नाही का, असं गोल गोल फिरतंय.